नमस्कार. चला एका अशा संताची कल्पना करूया जे शरीररूपाने जरी गेले असले तरी आजही लाखो भक्तांच्या मनात जिवंत आहेत. आज आपण अशा स्वामी समर्थांची गोष्ट पाहणार आहोत जे खरं तर कधीच निघून गेले नाहीत. मी गेलो नाही, मी अजूनही उपस्थित आहे. हे फक्त शब्द नाहीत, हे एका महान संतांनी आपल्या भक्तांना दिलेलं एक वचन आहे आणि याच एका वचनावर त्यांची संपूर्ण ओळख आणि त्यांचा वारसा टिकून आहे. हे आहेत श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रातलं अक्कलकोट नावाचं एक छोटंसं गाव त्यांच्या वास्तव्यामुळे एक मोठं तीर्थक्षेत्र बनलं. तब्बल बावीस वर्ष इथे राहून त्यांनी अगणित लोकांच्या आयुष्याला एक नवी दिशा दिली. पण मग स्वामी समर्थ म्हणजे फक्त अक्कलकोटचे संत होते का, की त्यांची ओळख त्याहीपेक्षा मोठी होती? हे महान योगी नक्की आले कुठून होते? चला त्यांच्या मुळापर्यंत जाऊया. स्वामी समर्थांची कथा समजून घ्यायची असेल तर आपल्याला इतिहासात खूप मागे जावं लागेल, कारण ही गोष्ट फक्त एका व्यक्तीची नाहीये, तर एका मोठ्या दैवी परंपरेची आहे. या परंपरेच्या मुळाशी आहेत भगवान दत्तात्रेय, ज्यांना आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचं एकरूप मानतो. तेच ह्या महान आध्यात्मिक परंपरेचा उगम आहेत. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय आहे माहितीये? स्वामी समर्थ एकटे नव्हते, ते एका महान परंपरेतील तिसरे आणि शेवटचे अवतार होते. जणू काही एका भविष्यवाणीची पूर्तता. तर ही परंपरा सुरू झाली श्रीपाद श्रीवल्लभांपासून. त्यानंतर आले नरसिंह सरस्वती आणि या परंपरेची पूर्तता केली स्वामी समर्थांनी. या तिघांनी मिळून भगवान दत्तात्रेयांचा वारसा पुढे नेला. हे आहेत या परंपरेतील पहिले दोन दिवे, श्रीपाद श्रीवल्लभ आणि नरसिंह सरस्वती. या दोघांनीही आपापल्या काळात समाजाला योग्य मार्ग दाखवला आणि अनेक चमत्कारही घडवले. आणि याच दैवी परंपरेचा कळस होते स्वामी समर्थ, ज्यांनी या महान कार्याला पूर्णत्वास नेलं. पण मग या परंपरेची शिकवण नक्की होती तरी काय आणि त्यांच्या कामातून कोणती दैवी शक्ती दिसायची? चला आता ते जाणून घेऊया.
त्यांची शिकवण अगदी साधी सोपी होती. देवळात बसून पूजा करण्यापेक्षा भुकेला माणसाला अन्न द्या. जातपात विसरून माणसाला माणूस म्हणून पहा. खरी भक्ती ही माणसाच्या सेवेत आहे, हेच त्यांनी पुन्हा पुन्हा सांगितलं.
त्यांच्या शिकवणी इतकेच त्यांचे चमत्कारही खूप प्रसिद्ध होते. अशीच एक अविश्वसनीय गोष्ट आहे एका मुलाची, ज्याला मृत्यूनंतर दहा दिवसांनी पुन्हा जिवंत करण्यात आलं होतं. जरा विचार करा, एका मृत मुलाला पुरला आहे आणि तिथे एक संत येतात आणि पहिल्या अवताराचं म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचं नाव घेऊन त्या जागेला आज्ञा देतात.
एक दोन दिवस नाही, तब्बल दहा दिवस तो मुलगा जमिनीत पुरलेला होता. विज्ञानाच्या नियमांप्रमाणे तर हे अशक्यच होतं.
आणि मग एक मोठा चमत्कार घडला. त्या मुलाच्या शरीरात पुन्हा प्राण आले. ही घटना म्हणजे श्रद्धेच्या शक्तीचा आणि त्या दैवी परंपरेच्या सामर्थ्याचा एक जिवंत पुरावाच आहे.
पण मग अशा महान संताच्या आयुष्याचा शेवट कसा झाला आणि शरीर सोडल्यानंतरही ते आजही उपस्थित कसे आहेत? चला, त्यांच्या प्रवासाचा शेवटचा टप्पा पाहूया.
त्यांच्या जाण्याला मृत्यू म्हणता येणार नाही, त्याला म्हणतात महासमाधी. म्हणजे जेव्हा एखादा महान योगी स्वतःच्या इच्छेने आणि पूर्णपणे सजग राहून आपलं शरीर सोडून ईश्वरामध्ये विलीन होतो. तो दिवस होता तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर. अक्कलकोटमधल्या आपल्या आवडत्या वडाच्या झाडाखाली बसून स्वामी समर्थांनी अगदी शांतपणे महासमाधी घेतली आणि या भौतिक जगाचा निरोप घेतला.
पण थांबा, इथे त्यांची कथा संपत नाही. असं मानलं जातं की महासमाधीच्या वेळी त्यांचा आत्मा दोन भागांमध्ये विभागला गेला. एक भाग त्या वडाच्या झाडात विलीन झाला, तर दुसरा भाग थेट शिर्डीला पोचला आणि साईबाबांच्या रूपात प्रकट झाला.
आपलं शरीर सोडण्यापूर्वी त्यांनी एका भक्ताला आपल्या पादुका दिल्या होत्या. या पादुका म्हणजे फक्त एक वस्तू नाहीये, तर ते त्यांचं वचन आहे की मी नेहमी तुमच्यासोबत असेन याचं प्रतीक आहे.
आणि त्यांचे शेवटचे शब्द तेच होते जिथून आपण ही गोष्ट सुरू केली होती. कोणीही रडू नका, मी सर्व ठिकाणी नेहमी उपस्थित राहीन आणि भक्तांच्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देईन. त्यांनी शरीर सोडलं, पण आपलं वचन नाही. यावरून एकच प्रश्न उरतो, शरीर निघून गेल्यावर खरंच सगळं संपतं का? की एखाद्या व्यक्तीची शिकवण, त्याची ऊर्जा आणि त्याचा प्रभाव इतका शक्तिशाली असू शकतो की तो काळाच्याही पलीकडे टिकून राहतो? स्वामी समर्थांची गोष्ट आपल्याला याच प्रश्नावर विचार करायला लावते.